आभार मानून श्रीदेव डुंगो कमला भजन मंडळ यांच्या वतीने भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. जय म्हणून मला साथ घाला तो वाघ म्हणून आमचा टेटस लावा. हे टेटस आपण सांगावं नसतं, ही टेटसची ख्याती आहे. हे गुंडू सावंत बुवाला सांगायला जमलं नाही म्हणून सांगितलं की तो आपला काय ता सांगा. आता जाते आम्ही बघा तेव्हा तुका मी दिसतंय काय फेसबुकला युट्यूबला खूप असं आहे मी. लोकांनी काय केलं तर आपण नाही केव्हा आज किती वर्ष दोन तुम्ही असे बोलत राहा. वागदेकर बुवा ह्याच लागता, जितकी तापाय त्रास बरे ही तापत चालतली, काही एक काळजी करू नका तुम्ही.
तर मोदक प्रिय वक्रतुंड तगिट दिगिट तागिन महाकाय त्रिट दिगिट जय गणेश दिगिट तागिन धा जय गणेश दिगिट तागिन धा जय गणेश दिगिट तागिन धा.
जय जय राम जय जय राम जय जय. सुस्वागतम रंगदेवता आणि उपस्थित तमाम मायबाप भजन प्रेक्षकांना प्रथमतः विनम्र अभिवादन करून माझे ग्रामदैवत श्रीदेव डुंगेश्वर रवळनाथ यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक होऊन तसेच ग्रामदेवी आई कमलादेवी दरेमरी भराडी पाहुणाई सातेरी आई यशवका यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज आम्हा दोन्ही बुवांना निमंत्रित करून मी स्वतः बुवा दिनेश वागदेकर श्रीदेव डुंगर कमला भजन मंडळ शहती तालुका वेंगुर्ला जिल्हा सिंधुदुर्ग तसेच आजचे माझे प्रतिस्पर्धी प्रतिवादेली गुंडू सावंत बुवा तालुका कुडाळ गाव त्यांचं वर्धे या दोन्ही बुवांना निमंत्रित करून आमने सामने जी भजनबारी करण्याची जी सुवर्ण संधी दिली आहे ती महालक्ष्मी दर्शन सोसायटी व महालक्ष्मी अपार्टमेंट आयोजित सालाबाद प्रमाणे श्री सत्य महाना सत्य महानारायणाची महापूजेचं आयोजन करून ही डबलबारीचं आयोजन केलं आहे आणि त्यानिमित्त आम्हाला ही डबलबारी करण्याची संधी दिली आहे. आणि ह्या बारी करण्यासाठी तेथील कार्यकर्ते आहेत, येथील प्रमुख कार्यकर्ते आहेत उपमहापौर श्री रमाकांतजी मढवी साहेब, तसेच नगरसेवक श्री शैलेशजी पाटील, नगरसेविका सौ दर्श दर्शना म्हात्रे, नगरसेविका सौ दीपाली भगत, नगरसेवक दीपक जाधव, नगरसेविका सौ सुनीता मुंडे, नगरसेवक सौ अमर पाटील, या चाळीचे व बिल्डिंगचे चालक व मालक प्रदीप मडवी व चाळीतील व बिल्डिंग मधील सर्व आयोजकांचे आभार मानून, तसेच या दिव्यातील सर्व भजन क्षेत्रातील कलाकारांचे आभार मानून, तसेच या दिव्या गावातील काही भजन कलाकारांची माझ्याजवळ लिस्ट आलेली आहे ती बघा. संतोष शितकर बुवा, स्वप्नीलजी मेस्त्री बुवा, जगाधर पेंडेकर बुवा, सुनील परब बुवा, दयाळ बिडिये बुवा, मंगेश घाडिये बुवा, प्रथमेश घाडी बुवा, समाजसेवक उमेश भोगळे बुवा, आम्हाला गुरुसमान गुरुतुल्य असे जे आहेत ते सुनील गावडे बुवा, तसेच समाजसेवक कदम बुवा. आणि आज ज्यांनी आम्हाला फोनवर संपर्क साधला, आज दोन हजार चार पासून ज्यांनी मला भजनाला साथ केली, आमचे तीन कॅसेट निघले, असंख्य ज्यांनी डबल बाऱ्या वाजवल्या, आज त्यांचे विद्यार्थी माझ्या बाऱ्या वाजवतायत ते आनंदजी सावंत यांचे सर्वांचे आभार मानून, तसेच आज आमच्या सोबत जी बसलेली माऊली आहेत स्वामी भक्त बाळू वायंगणकर, तसेच चुकून माकून कुणाचं नाव राहिलं असेल बघा, युट्यूब चॅनल वाले, साऊंड सर्व्हिस वाले, तसेच मुंबईतील असंख्य नामवंत भजनी कलाकार, दशावतार असो, पखवाज वादक असो, झांज वादक असो, सर्व कलाकार या सर्वांचे पुन्हा पुन्हा आभार मानून श्रीदेव डुमोर तबला भजन मंडळ यांच्या वतीने भजनाला सुरुवात करतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
विनोद शिंदे यांच्याकडून भूषण रेडकर पखवाजवादक यांसाठी हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. तसेच प्रथम दर्शनी प्रशांत कोनकर म्हापण यांकडून हे बहुमोल तऱ्हेचं हे दोनशे रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी, म्हणजे भजन सुरू व्हायच्या अगोदर हे आलेलं आहे, माझ्या मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय, धन्यवाद. ईश्वरा त्यांना सुद्धा एक चांगली बरकत दे ही तुझ्या चरणी प्रार्थना करतो आणि भक्ष्या स्वीकार करतोय, धन्यवाद. युट्यूबच्या माध्यमातून युट्यूबवाल्यांना सुद्धा एक आव्हान केलेलं आहे, पण तूर्त तुर्तास तरी माझी कुठल्याही प्रकारे युट्यूबवाल्यांशी काही अडचण नाही. तुम्ही बिनधास्तपणे बारी दोन्ही बुवांची घेऊ शकता, बिनधास्तपणे टाकू शकता. होईल त्या विरोधाला आम्ही सामोरे आहोत. आम्हाला कुठेतरी वाद हवा असतो आणि त्यांनी एक वाघांचा विषय काढला, काय दोन वाघ. आता कोण बोललो असात, काय बोललो असात, बघा एक लक्षात घ्या, दोन वाघ आणि म्हणता पंजो, मांजराचो पंजो. पण जुनी म्हातारी माणसा सांगत काय हो असात आणि त्याच्यावर कोणतो देठ. तर विषय असो हा नेट माझो की सांगण्यासारखी गोष्ट हा की म्हातारी माणसं सांगत की वाघाची मावशी मांजर, मांजरात वाघ भियाता. आता मग अशी मी मोबाईल बघितल्या करतो म्हणालो, मोबाईल किती बघतो, कोणता तरी फोन होते गावाले, जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस लोक मालवण टू दोडा मार्ग वागदेकर बुवाच्या बारीसाठी हे लक्ष्मी हात लावून सांगतो, म्हणजे इल्लेले रिपोर्ट माझ्याकडे फोनवर आलेले आहेत. हे एक वागदेकर बुवाची ठेवण आहे, म्हणजे मुंबईत येऊन सुद्धा आता टेटस टेटस ठेवून भेटत नाही, टेटस हा मिळवावा लागतो. एक तीनशे त्र्याण्णव वर्ष झाली छत्रपती शिवाजी महाराज हे आजही छत्रपती शिवाजी महाराज ह्या नावाने ओळखले जातात. हे फक्त त्यांनी त्यावेळी लिहून ठेवलं नव्हतं की छत्रपती शिवाजी म्हणून ओळखा, हे एक स्टेटस आहे. तसं वाघ म्हणून मला साथ घाला किंवा वाघ म्हणून आमचा स्टेटस लावा, हे स्टेटस आपण सांगावं नसतं, ही स्टेटसची ख्याती आहे. हे गुंडू सावंत बुवाला सांगायला जमलं नाही म्हणून सांगितलं की तो आपला काय सांगात. एका कोणाक द्यायला ज्यांनी सांगल्या ना, ज्यांनी पुरस्कार खुत्री घेतलो असतो दोन तीन हजार रुपये देऊन, तो त्याच्या गावापुरतो तो त्याचो त्याका लक्ष लाभ होऊनी त्याचो पुरस्कार. बाबा रे तू कलाकार जाते. आम्ही बघा केव्हा तुका मी दिसतंय काय फेसबुकला युट्यूबला खूप असं आहे मी. लोकांनी काय केलं तर आपण नाही. केव्हा आज किती वर्ष, दोन हजार चार मध्ये माझी पहिली कॅसेट आली, त्याच्यापूर्वी भजन स्पर्धा वगैरे सर्व काही केला, पण आम्ही केव्हा नाही तरी ह्यांनी एकदा विचारलेलं हो आता खूप उमागलो म्हणजे हो त्याच्यापूर्वी होतो वाटतं, म्हणजे ही परिस्थिती तरी अजून ये ग गाई खा ग जाग राणा खा ग पाना, अजूनही बाळाक झोपवतात. तुम्ही असे बोलत राहा, वागदेकर बुवा ह्याच लागता, जितकी तापाय त्रास बरे अशी तापत चलतली, काही एक काळजी करू नका तुम्ही. असू दे, आम्ही भजन करूया भजनात. आणि तुम्ही तू बोला आणि तुम्ही जोर धरा, बारी रंगवून टाकीत राहा. हे नको सांगतात मा, तर आपण आणखी जोर धरायचो, काय तर जाऊन दे. एकट्या ऐकता कोण? जनमत बहुमत सिद्ध करूचा, बहुमत सिद्ध करायचं आपला. हा वागदेकर सांगा तेव्हा हे नाही ऐकलं त्यांनी, तेव्हा ऐकत नाही. आता त्यांका कळायला लागला की लोक येत नाही, युट्यूबला घराकडे बसून ऐकतो वगैरे, तर आता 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 कळायला लागला. असू दे, आता हसतो तो आता पान खायला असताला असू दे, तसं काय माझं राग नाही. आता तो दमा निलो, मी काल जेवण होतोय, उद्या परवा जाईन घरात, तो विषय अलग. हा मांजरेकर बघा किती लोक असे आपले आज सिंधुदुर्गासून भाऊ शिरसाट परुळे गावामध्ये का बारी होतोय आणि तिथे पैशाचा पाऊस बुवांवर पाडतो. बघा ज्यांनी ज्यांनी परुळ्या पिंपळ पाटमध्ये बारी केली, आमचे जोईल बुवा असो, बरेचसे म्हणजे इथे नामांकित बुवा आहेत ना, त्यांनी विनोद चव्हाण पिंपळ पार इथे बारी केली आणि त्यांना माहिती आहे की भाऊ शिरसाट व्यक्ती कोण, सामान्य व्यक्ती, हाफ चड्डी आणि असे असे पैसे अंगार फेकतो, अंगार किती पाचशेची नोट असो किंवा हजारांची नोटी असे अंगार टाकतो. ती व्यक्ती बारी कुठे असो आणि ती वागदेकर बुवांच्या बारीसाठी स्पेशल स्लीपरने मुंबईला आली आहे. तसे देवदास मांजरेकर आता हे म्हणजे स्वतः पकवाज वादक आहेत किंवा तिथे गावाला कार्यक्रम वगैरे म्हणजे समाजसेवक आहेत, म्हणजे असंख्य कार्यक्रम करतात ते म्हणजे बारीसाठी, म्हणजे असे असंख्य कलाकार इथे वागदेकर बुवा असल्यामुळे इथे उपस्थित आहेत. हे आता सांगावं लागलं, नाही तर आम्ही ह्यापूर्वी आपला स्टेटस ठेवला नाही, असा राहिला असा फोटो मार, ए आता माझा असो मार, नको रे बाबा फोटो मारू नको, तुझो मार तुझो देताय झालो तरी मी आपलं बाजूक राहतोय, काय नसतं होता. केव्हा फोटो मार, जेव्हा झोपतो तेव्हा फुला काढली आणि काय एकदा आपलं मार झालो तरी अरे काय नाही ह्या जगात, हे गुंड्या काय नाही. बरं ह्याका गुंड्या म्हणासारखं नाही, मग मॅसेज येतात ह्याचे, ह्या कोणते मैत्री खूप. दुसऱ्या दिवशी त्या युट्यूबला मॅसेज, अरे माझ्या दादाक बोललास म्हणजे काय, युट्यूब बंद करू पाळी ही लिया ते मॅसेजमुळे. दादाक बोलतोस म्हणजे काय, काय अगदी करा घ्यायला लागला की काय. ही परिस्थिती असू दे. गुरुदास प्रसादिक भजन मंडळ सुनील गावडे बुवा यांच्याकडून एक बहुमोल तऱ्हेचं पारितोषिक हे गुरुतुल्य बक्षीस समजून मी या बक्षीस स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. दोन हजार रुपयाचं धनादेश आलेला आहे. श्रीदेव ढुंगो कमला भजन मंडळ शेळपी तालुका वेंगुर्ला यांच्याकडून स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा भजनाक अजून सुरुवातच नाही. सावंतबुवा होती लिहूक सुरुवात केला ती आता ह्याच्यातून ही नदी मोठी दिसता म्हणलो, आता कोण कसो बाहेर पडा. नाही नाही, त्याका त्याका चिंता पडली, माका चिंता नाही हा, माका ह्यांची चिंताच नसता. सावंत बुवाक चिंता पडली की आता मोठो कुठेतरी नदीचो प्रहर हा, आता पहिलं तीर गाठू कसो, हे इतके पैसे होत आता पुढे शेवटी पैशासाठी माणूस काय वेडो होऊ शकता. असू ते आम्ही चाळीचे अध्यक्ष प्रशांत अनुभवणे यांच्याकडे बहुमोलाचे पारितोषिक आलाय, मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सदा रामनामी वदा पूर्ण कामी.
सदा राम नामे वदा पूर्ण कामे.
सदा रामनामी वदा पूर्ण कामी.
सदा राम नामे वदा पूर्ण कामे.
कदा बाहिजे नाम पदा नित्यनेमी.
कदा बाई देना पदा नितने.
मदालस्यालस्य सोडोनी द्यावा.
मदालस्य हा सर्व सोडून द्यावा.
प्रभाते मनी राम चिंतित जावा.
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 पुंडलीक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री वक्रतुंड गणपती गजानन प्राणी मात्राचा पिता श्री सत्यनारायण ग्रामदेवता श्री देवरवनाथ तुंगेश्वरम जरीमरी देवी कमलादेवी केशवकम वराठी भावई हरी हर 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 हर.
आपापल्या कैलासवासी गुरुवर्य भजनकार जीजी वागदेकर, संगीत रत्न संगीत विशारद भालचंद्र केळुसकर. हॅलो हॅलो. ओम गणपतये नमः. ओम गणपतये नमः.
ओ धक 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 धिक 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 तक धिक तक तागिन धक धक शंकर सुत लंबोदर मोदक प्रिय वक्रतुंड तकिट धिकिट त्रिक तागिन महाकाय त्रिक धिकिट जय गणेश धिकिट तागिन धा जय गणेश धिकिट तागिन धा जय गणेश धिकिट तागिन धा. ओम वक्रतुंड तकिट धिकिट त्रिक तागिन महाकाय त्रिक धिकिट जय गणेश धिकिट तागिन धा जय गणेश धिकिट तागिन धा जय गणेश धिकिट तागिन धा. ओम वक्रतुंड तकिट धिकिट त्रिक तागिन महाकाय त्रिक धिकिट जय गणेश धिकिट तागिन धा जय गणेश धिकिट तागिन धा जय गणेश धिकिट तागिन धा.
जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम जय जय राम जय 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 राम जय जय राम जय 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 राम जय जय राम जय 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 राम जय जय राम जय जय. घे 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 मुखी घे मुखी घे मुखी घे लवकारी. घे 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 मुखी घे मुखी घे मुखी घे लवकारी. राम कृष्ण गोविंद मुरारी, राम कृष्ण गोविंद मुरारी. म्हणता धावत येई श्रीहरी, म्हणता धावत येई श्रीहरी. म्हणून नाम हे जपले अंतरी, म्हणून नाम हे जपले अंतरी.
नामे तरले पापी अभागी, नामे तरले पापी अभागी. होसी रे सहभागी, तुकान होसी रे सहभागी. घे मुकी घे मुकी घे लवकारी, घे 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 मुकी घे मुकी घे मुकी घे लवकारी. राम कृष्ण जय राम कृष्ण.